नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो पाहुयात अहमदनगर जिल्ह्यातील महत्त्वाच्या अशा कृषी उत्पन्न बाजार समिती राऊरी येथील आजचे म्हणजे दिनांक नऊ जुलै दोन हजार चोवीसचे कांदा भाव मित्रांनो आज राऊरी येथे गावराग कांद्याला दोनशे रुपयांपासून तीन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव हा मिळालेला आहे राऊरी येथे गावराग कांद्याचे एकूण छत्तीस हजार कांदा गोन्यांची आवक ही आज दाखल झाली होती त्यामध्ये काही सुपर लॉटला तीन हजार रुपयांपासून तीन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभावा मिळाला आहे तर एक नंबर क्वालिटीचा कांदा दोन हजार चारशे पाच रुपयांपासून तीन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे दोन नंबर क्वालिटीच्या कांद्याला एक हजार पाचशे पाच रुपयांपासून दोन हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळालाय तीन नंबर क्वालिटीचे कांदे दोनशे रुपयांपासून एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत आणि गोल्टी कांद्याला आज एक हजार पाचशे रुपयांपासून दोन हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत कृषी उत्पन्न बाजार समिती रावरी येथे बाजारभाव हा मिळालेला आहे तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करा पुन्हा भेटू अशाचे का नवीन व्हिडिओमध्ये जय जवान जय किसान